शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये किंवा कुसुममध्ये तर जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुम्ही कंपनी निवडली नसेल किंवा वेंडर सिलेक्शन केले नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आता यामध्ये महत्त्वाचा विषय आहे की ज्यांना नवीन आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की व्हॉट्सअपवर खूप लोकांचे प्रश्न आलेले आहेत की तुमच्या मेंबरशिप ग्रुपचं काय बेनिफिट आहे. तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती देणार आहे की आपला ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला काय काय बेनिफिट भेटणार आहे. आता ज्यांनी ग्रुप जॉईन केला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही, त्यांनी डायरेक्ट हा व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. आता ज्यांना नवीन जॉईन करायचं आहे आपला मेंबरशिप ग्रुप, तर लक्षात घ्या, 100% सर्वांना कंपन्या ऍड होणार आहेत. ज्यांनी जून जुलैपासून पेंडिंग आहेत, चांगल्या कंपन्या निवडायच्या आहेत, त्यांनाही कंपन्या ऍड होणार आहेत. पण लक्षात घ्या, चांगल्या ज्या टॉपच्या कंपन्या असतात त्यांचा कोटा कमी असतो, ही गोष्ट तर सगळ्यांना मान्य आहे. आता वेंडर सिलेक्शनसाठी शेतकरी आहेत ते 70-80 हजार शेतकरी वेंडर सिलेक्शनच्या प्रतीक्षेत आहे आणि वेंडरचा कोटा येणार आहे ते तर 25 ते 30 हजार वेंडरचा कोटा येणार आहे. यामध्ये जो 35 ते 40 कंपन्या आहेत आणि टॉपच्या कंपनीचा कोटा असणार आहे तो एकदम कमी कोटा असतो, तो कोटा 25-30 मिनिटाच्या अगोदरच गायब होतो. यासाठी आपल्याला बेस्ट एक उपाय आहे, तो आमचा मेंबरशिप ग्रुप आहे. कुणालाही जबरदस्ती नाही. ह्या बघा, हे पहा, व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट सांगत आहे की कोणालाही जबरदस्ती नाही. ज्याला गरज आहे, ज्यांना चांगली कंपनी निवडायची त्यांनीच फक्त आपला ग्रुप जॉईन करा, कारण की आपला ग्रुप जॉईन करण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहेत. चार्जेस पे केल्यानंतरच आपण ग्रुपवर जॉईन होऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये चार्जेस पण आपण स्पष्ट सांगत आहोत की 99 रुपये, 99 रुपये आपल्या मेंबरशिप ग्रुपचे चार्जेस आहेत. ते पे केल्यानंतर ग्रुपच्या जॉईनिंग तुम्हाला लिंक भेटेल. पे करून स्क्रीनशॉट पाठवा, लिंक भेटेल. तुमचं पेमेंट कधी केले ते सांगा. पेमेंटनुसार तुम्हाला कधीपर्यंत पंप येणार आहे, कोणती कंपनी पाहिजे ते पण तुम्ही सांगा. 100% तुम्हाला ती कंपनी कधीपर्यंत ऍड होऊ शकते आणि तुमच्या पेमेंट स्टेटसनुसार तुम्हाला ती कंपनी 100% आपण निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाठीमागे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. महाराष्ट्रात कोणीही कंपनीबद्दल काही बोलत नाही तरी आपण सांगतो की कंपनी कधी ऍड होऊ शकतात आणि 100% आपण सांगितलेल्या टायमिंगला भरपूर वेळा कंपन्या ऍड झाल्यात. 90% आपण सांगितलेल्या टायमिंगला कंपन्या ऍड झालेल्या आहेतच. पाठीमागचे आपले भरपूर व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ पाहू शकता. लाईव्ह रेकॉर्डिंग आपल्या मेंबरशिप ग्रुपचं दाखवले तेही पाहू शकता. महत्वाची एक सूचना आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा. या ठिकाणी नंबर आहे, फक्त मेसेज करा ज्यांना गरज आहे. आता गोष्ट प्रत्येक व्हिडिओमध्ये अजून एक सांगत असतो आपण, 1.5-2 लाखापेक्षा जास्तचा सेटअप भेटणार आहे आणि नॉमिनल चार्जेससाठी जर तुम्हाला तो सेटअप खराब लागला, ते चालला नाही तर तुम्ही तक्रारही करू शकत नाही. तक्रार जरी केली तर त्याचं निवारण होत नाही. त्यासाठी आपल्याला चांगला सेटअप घेणं गरजेचं आहे. आमच्याकडून 100% गॅरंटीड तुम्हाला चांगली कंपनी निवडून भेटेल आणि त्या कंपनीचा काय प्रॉब्लेम आला तरी त्याविषयी आपण नक्कीच तुम्हाला सहकार्य.